शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून जे या राज्याचे गृहराज्यमंत्री आहेत आणि 2 दिवसापूर्वी जी पुण्यामध्ये घटना घडली, एका आमच्या बहिणीवर एसटीच्या बसमध्ये जो अत्याचार झाला आणि त्या अत्याचाराच्या बाबतीत ज्यांची जबाबदारी होती ते या राज्याचे असंवेदनशील, ज्यांचं काळीज मेलेलं आहे, अशा वृत्तीचे योगेश कदम यांची जी भाषा होती ती त्यांनी त्यांच्या मनामधली असंवेदना दाखवून दिली आणि त्यांनी वक्तव्य केलं. हे वक्तव्य खऱ्या अर्थाने आमच्या संपूर्ण संस्कृतीला लाज वाटणार आहे. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे की आपल्या माता भगिनींचं संरक्षण करणं, आमच्या पोरीबाईचं संरक्षण करणं आणि त्यांना सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी असताना सुद्धा या राज्याचे गृहराज्यमंत्री जे वक्तव्य करतायत ते मला वाटतं त्यांना शरम वाटत नसेल, परंतु संपूर्ण महाराष्ट्र माणसाला, मराठी माणसाला याची लाज वाटते आणि त्याचा धिक्कार करण्यासाठी आज या ठिकाणी आपण जोगेश्वरी विधानसभेच्या माध्यमातून उपस्थित आहोत. मला वाटतं आमचे जोगेश्वरी विधानसभेचे सर्व पदाधिकारी, सर्व महिला आघाडी, सर्व युवा सेना, अंगीकृत संघटना हे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.